महाराज की जय! सेवालाल महाराज की जय! वसंतराव नाईक साहेबांचा कोण म्हणतो देणार नाही? कोणच म्हणतो देणार नाही. एकच मिशन, अरे एकच मिशन.
सेवालाल महाराज की।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। जय भवानी, जय भवानी। सेवालाल।
आपली जे मागणी छ ही अ, पुरी करणं ही आज आपण एक मोर्चा माध्यमाती आपण अ, मुख्यमंत्री महोदय समोर देमेल केला गे सर, बरोबर सर. आपली हे मागणी जर काही मान्य जर नाही तर येथेही मोठो आपण मोर्चा आयवाळे काळेम काडेवाळेचा आणि वरकरता जे आपले सर्व बंजारा समाज सारी म्हणून आपण एकत्र येऊन लागलो. आणि जे आपलं बंजारा समाज आज म्हणजे भरपूर लोक आणू गरजे रहते, बरोबर, परंतु काही आयोजक कमी पडे या अ, हम पोचू शके कोणी वत बरं हम તમારથી क्षमा मागायचा. अब ये आगेर जे काही मोर्चा हे वो टाइम हम તમાरपर्यंत पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. ही आज તમને मग गवाही दुचू आणि ही मोर्चा
सेवालाल महाराज की जय।
आपली जे मागणी छ ही अ, पुरी करणं ही आज आपण एक मोर्चा माध्यमाती आपण अ, मुख्यमंत्री महोदय समोर देमेल केला गे सर, बरोबर सर. आपली हे मागणी जर काही मान्य जर नाही तर येथेही मोठो आपण मोर्चा आयवाळे काळेम काडेवाळेचा आणि वरकरता जे आपले सर्व बंजारा समाज सारी म्हणून आपण एकत्र येऊन लागलो. आणि जे आपलं बंजारा समाज आज म्हणजे भरपूर लोक आणू गरजे रहते, बरोबर, परंतु काही आयोजक कमी पडे या अ, हम पोचू शके कोणी वत बरं हम તમારથી क्षमा मागायचा. अब ये आगेर जे काही मोर्चा हे वो टाइम हम તમાरपर्यंत पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. ही आज તમને मग गवाही दुचू आणि ही मोर्चा
सेवालाल महाराज की जय।
अ, बंजारा समाजाच्या वतीने, सकल बंजारा समाजाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी अ, महोदय यांच्यातर्फे आम्ही मुख्यमंत्री यांना मुख्यमंत्री महोदय यांना आम्ही निवेदन या ठिकाणी आज दिलेलं आहे. आमच्या बंजारा समाजाच्या मागण्या आहेत की बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात अ, समाविष्ट करावं आणि बंजारा समाजाला अनुसूचित जातीच्या जेवढ्या सुविधा आहेत त्या तात्काळ लागू कराव्या. जसे मराठा समाजासाठी हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे, त्या धर्तीवरती बंजारा समाजाला देखील बंजारा समाजाचे त्यामध्ये हैदराबाद गॅजेटमध्ये एस टीच्या नोंदी आहेत, त्या अ, याच्यावरती बेसवरती बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण द्यावं ही आमची प्रमुख मागणी अ, आज या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही मंत्री महो- अ, मुख्यमंत्री महोदयांकडे मांडलेली आहे.